नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. विद्यार्थ्यांच्या अंगातील कलागुणांना प्रोत्साहन मिळण्यासाठी सनलाइट स्कूल विविध कार्यक्रम आणि उपक्रम राबवत असल्याचे मत भाजपा जनसेवक योगेश भाऊ सूर्यवंशी यांनी काळे बोराटेनगर येथे बोलताना व्यक्त केले. एस एस पी एम संस्थेच्या सनलाइट स्कूलने विविध स्पर्धा आणि कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये आयोजित केला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून योगेश भाऊ सूर्यवंशी हे बोलत होते. यावेळी एस एस पी एम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब शिंदे, भाजपाच्या नेत्या अश्विनीताई सूर्यवंशी, संस्थेच्या संचालिका अर्चनाताई शिंदे, उद्योगपती रणजित सूर्यवंशी, श्रीराम भक्त संदीप राऊत, अजिनाथ भाऊ राऊत, रवी झोडपे, सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची यावेळी सुरुवात झाली. आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत बापूसाहेब शिंदे आणि अर्चनाताई शिंदे या उभयतांनी केले. ऐतिहासिक वेशभूषा परिधान केलेले आणि नृत्य कलाविष्कार सादर करणाऱ्या सनलाइट स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतल्याने मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सनलाइट स्कूलच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Sant Pandhari news, Pune.